ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वत्र महागाई वाढलेली असताना आता या महागाईची झळ पोळी भाजीलाही बसली आहे. बदलापुरात पोळी एक रुपयाने, भाकरी दोन रुपयांनी तर भाजी पाच रुपयांनी महागली आहे. किराणा सामान, गॅस महागल्यानं पोळी भाजी केंद्र चालकांनी दरवाढीचा निर्णय घेतलाय. काही दिवसांपूर्वीच बदलापुरातल्या बेकरी चालकांनी पावाच्या दरात वाढ केली होती. त्यानंतर वडापावही एक रुपयाने महागला. त्यात आता पोळी भाजीची भर पडली आहे. बदलापुरात याआधी पोळीचा दर सात रुपये होता, मात्र ग्राहकांना आता आठ रुपये मोजावे लागतील. चौदा रुपयांना मिळणाऱ्या भाकरीसाठी सोळा रुपये द्यावे लागतील. शंभर ग्रॅम भाजीचा दर पंचवीस रुपये होता, त्यासाठी आता ग्राहकांना तीस रुपये द्यावे लागतील. तर वरण, आमटी आणि कढीसाठी वीस रुपये मोजावे लागतील. गेल्या काही दिवसांपासून डाळ, साखर, तेल, तूप, गॅस यांचे दर वाढलेत. भाजीपाल्यांचे दरही गगनाला भिडलेत. अनेक भाज्यांनी शंभरी गाठली आहे. त्यामुळे खर्च वाढल्यानं नाईलाजास्तव पोळी भाजीच्या दरात वाढ करावी लागत असल्याचा निर्णय घ्यावा लागत असल्याची माहिती पोळी भाजी केंद्र मालकांनी दिली आहे. बदलापूर हे नोकरदारांचं शहर म्हणून ओळखलं जातं. अनेक चाकरमानी सकाळी कामावर जाताना डब्याला पोळी भाजी केंद्रातून पोळी भाजी घेऊन जात असतात. वाढत्या महागाईमुळे त्यांच्या खिशाला चाट बसणार आहे.
आता सगळेच सगळ्या गोष्टींची महागाई झालेली आहे. पोळी पोळींचा पण खूप किराणा मालाचा मा भाव वाढल्यामुळे चार वर्षे आम्ही भाव वाढवलाच नव्हता. आता पहिल्यांदाच आम्ही भाव वाढवतो आहे. आम्ही सगळे मिळून एकत्र येऊन हा भाव हे केला, सिलेक्ट केला आहे. पोळी पहिले सात रुपये होती, आता आठ रुपये केली आहे. भाकरी चौदा रुपये होती, ती सोळा रुपये झालेली आहे आणि भाजी पाच रुपयांनी वाढलेली आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.